नमस्कार, मी स्मिता, Smita's Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत पालक पराठा. आता असं आपण एक भांडं घ्यायचंय, त्यामध्ये मी 1 ग्लास पाणी घातलेलं आहे. गॅस चालू करून हे पाणी थोडंसं गरम होऊ देऊयात. पाणी गरम झालंय, आता आपण यामध्ये अर्धा चमचा मीठ घालूयात आणि मिठासोबतच आता आपण पालकाची पाने घालून घेऊयात. पालकासोबतच आपण थोडीशी कोथिंबीर घालूयात, त्याच्याने पण चव छान लागते. आता आपण हे झाकण ठेवून एक 5 मिनिटे याची वाफ काढून घेऊयात. आपला पालक शिजलाय, आता आपण गॅस बंद करूयात आणि आता हा पालक थंड पाण्यामध्ये काढून घेऊयात. थंड पाण्यामध्ये काढला की याचा रंग बदलत नाही. आता आपण वाटण तयार करून घेऊयात. त्यासाठी असं एक भांडं घेऊया. 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या, 3 ते 4 हिरव्या मिरच्या. तुम्हाला तिखट म्हणजे लहान मुलांना हवं असेल तर एखादी मिरची टाकली तरी चालेल. असं तोडून घालूयात मिरच्या. थोडंसं जिरं, थोडंसं ओवा. आता हे आपण वाटून घेऊयात. असं भरडच वाटलेलं आहे. आता आपण याच भांड्यामध्ये पालकची पाने घालून वाटून घेऊयात. आता आपण बारीक हे याची पेस्ट करून घेऊया. अशी छानशी पेस्ट करून घ्यायची. इथे मी 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये घालायचे 1 ते 2 चमचे बेसन पीठ, थोडीशी हळद, हळद ऑप्शनल आहे, थोडंसं लाल तिखट, मिरची घातली आहे त्यामुळे फक्त चवीनुसारच टाकायचे, हिंग, चवीनुसार मीठ. पालकामध्ये पण मीठ आहे त्यामुळे थोडंसं बेतानेच टाकायचं. पांढरे तीळ. आता ते आपण हे मिक्स करून घेऊयात.
आपण यामध्ये पालकाचे प्युरे घालून हे मळून घेऊयात पीठ. थोडं थोडं करून जितकं पीठ लागेल तसं मळून घ्यायचंय. आपलं पीठ मळून झालं, आता आपण ह्याला फक्त तेलाचा एक हात लावून याला मुरत ठेवूया थोडंसं. आता आपण असं याच्यावर एक झाकण ठेवून ह्याला 10 ते 15 मिनिटं रेस्ट करायला ठेवूयात. आपलं पीठ छान सॉफ्ट झालंय. आता आपण ह्याचे गोळे करून घेऊयात. तुम्हाला हवं त्या आकारामध्ये तुम्ही पराठा करू शकता, गोल, त्रिकोण, चौकोन. आता आपण पराठा लाटायला घेऊयात. याला आपण आतमध्ये तेल लावून घेऊया. आता ही फक्त एका डायरेक्शनने लाटून घ्यायची अशी. थोडीशी लाटून झाली की यावरती आपण थोडेसे तीळ टाकूयात. हे तीळ असे दाबूयात. याच्या फक्त कडा पातळ पातळ करून घ्यायचे. आपला तवा छान गरम झाला, आपण थोडंसं बटर लावूया.
आता आपण याच्या वरच्या बाजूलाही बटर लावून घेतलंय. दोन्ही बाजू एकदम छान खरपूस भाजून घ्यायचे. तुम्ही बटरच्या ऐवजी तूप किंवा तेलही लावू शकता, पण बटरने त्याची चव खूप छान लागते. आपला पराठा खूप छान शेकला गेलाय. आता आपण हे साईडला काढून घेऊयात. आता आपण असाच आणखी एक पराठा करून घेऊयात. पराठा दोन्ही बाजूने खूप छान भाजला गेलेला आहे. आता आपण हाही काढून घेऊयात.
तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी हे कमेंटमध्ये जरूर कळवा. तसेच अशा नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. Thank you.